तुमचा ईएमआय कमी होऊ शकतो. समृद्धी महामार्ग 5 जून रोजी उघडणार आहे. जॉर्जिया मेलोनी यांची मुलगी आता चर्चेत का आहे? जोगेश्वरी टर्मिनस डिसेंबर 2025 पर्यंत सुरू होणार आहे. आता चलनी नोटांवर मंदिरे आणि मठांचे फोटो छापले जाणार आहेत. आयपीएलचा नवा विजेता कोण? आई झाल्यानंतर इंडस्ट्री पाठिंबा देत नाही असं राधिका आपटे म्हणाली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज 3 जून, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे EMIची. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया येत्या काही महिन्यात चलनविषयक धोरणात सवलती दर्शवू शकते. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अहवालानुसार देशातील महागाई दरात झालेली घट लक्षात घेता 2025-26 या आर्थिक वर्षात रेपो दरात एकूण 125 बेसिस पॉइंट्सपर्यंत कपात शक्य आहे. मार्च 2025 मध्ये ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित महागाई 3.34% होती, जी गेल्या 67 महिन्यातील सर्वात कमी पातळी आहे. अहवालात असंही म्हटलंय की जून आणि ऑगस्ट 2025 मध्ये होणाऱ्या चलनविषयक धोरण बैठकीत RBI 75 basis पॉइंट्सची कपात करू शकतं. त्याचवेळी उर्वरित 50 बेसिस पॉइंट्सची कपात आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत शक्य मानली जाते. यापूर्वी जागतिक अनिश्चितता लक्षात घेऊन RBIने फेब्रुवारी आणि एप्रिल 2025 मध्ये अनुक्रमे 25-25 बेसिस पॉइंट्सनी दर कमी केला होता. SBIचं म्हणणं आहे की सध्या महागाई दर मोठ्या प्रमाणात नियंत्रणात आहे. भविष्यातही तो सामान्य राहण्याची अपेक्षा आहे. या परिस्थितीत मध्यवर्ती बँकेने रेपो दरात ताबडतोब 0.5% कपात करावी, जी 0.25% पेक्षा अधिक प्रभावी असेल. या अहवालात असा अंदाजही वर्तवण्यात आलाय की 2025-26 या आर्थिक वर्षात भारताचा सकल देशांतर्गत उत्पादन विकास दर सध्याच्या किमतींवर 9 ते 9.5% दरम्यान असू शकतो. कमी चलनवाढ आणि स्थिर विकास दराच्या वातावरणात धोरणात्मक दरांमध्ये कपात होण्याची दाट शक्यता आहे. येत्या काळात RBIचे चलनविषयक धोरण अधिक शिथिल होऊ शकते, ज्यामुळे कर्जे स्वस्त होतील आणि ग्राहकांना आणि उद्योगांना दिलासा मिळेल. हे पाऊल अर्थव्यवस्थेत मागणी वाढवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे समृद्धी महामार्गाची.
महाराष्ट्राच्या महत्वाकांक्षी समृद्धी महामार्गाचा शेवटचा 76 किलोमीटरचा भाग 5 जून 2025 पासून जनतेसाठी खुला होईल. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या भागाचं उद्घाटन करतील. यामुळे 701 किलोमीटर लांबीच्या मुंबई नागपूर सुपर कम्युनिकेशन एक्सप्रेसवेवरील प्रवास लोकांसाठी सोपा होईल. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या सूत्रांनी ही माहिती दिली. या एक्सप्रेसवेचा शेवटचा टप्पा सुरू झाल्यामुळे आता चालकांना मुंबई ते नागपूर प्रवास करण्यात खूप सोय होईल. या विभागाचे बांधकाम अंदाजे 1182 कोटी रुपये खर्चाने करण्यात आलंय, ज्याचे आर्थिक वाटप MSRDC आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी केलंय. या विभागात 3 इंटरचेंज बांधण्यात आलेत. इगतपुरी, शहापूरमधील कुटघर आणि ठाण्यातील आमणे येथे इंटरचेंज बांधण्यात आलेत. MSRDCच्या मते या विभागात 7.8 किलोमीटर लांबीचा बोगदा देखील समाविष्ट आहे, जो देशातील सर्वात लांब बोगदा आहे. हा महाराष्ट्रातील आतापर्यंतचा सर्वात मोठा प्रकल्प आहे. सध्या जुन्या मुंबई नाशिक महामार्गावरील वाहन चालकांना कसारा घाटमार्गे पश्चिम घाटात 450 मीटर उंचीवर चढावं लागतं. समृद्धी महामार्गाच्या या नवीन भागामुळे उंची फक्त 160 मीटरपर्यंत मर्यादित राहील. इगतपुरी ते आमणे प्रवासाचा वेळ 90 मिनिटांवरून फक्त 40 मिनिटांपर्यंत कमी होईल, ज्यामुळे वाहन चालकांचा बराच वेळ आणि सोय वाचेल. 701 किलोमीटर लांबीचा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग पूर्णपणे कार्यान्वित होईल, ज्यामुळे नागपूर ते मुंबई प्रवासाचा वेळ 16 तासांवरून फक्त 8 तासांवर येईल. 55,000 कोटी रुपये खर्चून बांधलेला हा एक्सप्रेसवे 150 किलोमीटर प्रतितास वेगाने धावण्यासाठी डिझाईन केलेला आहे. या माध्यमातून महाराष्ट्रात व्यापार, वाहतूक आणि आर्थिक विकासाला नवी चालना मिळेल अशी आशा आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे जॉर्जिया मेलोनी यांच्या मुलीची. शी जिनपिंग यांच्यानंतर आता इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांची मुलगी चर्चेत आहे. इटलीतील एका प्राध्यापकाने मेलोनींच्या मुलीबद्दल एका घटनेबाबत चुकीची टिप्पणी केली. या टिप्पणीनंतर प्राध्यापकांवर संपूर्ण इटलीमध्ये टीका होऊ लागली. सरकारही कृतीत आलं. स्थानिक इटालियन माध्यमांनुसार प्राध्यापकाने त्यांच्या घाणेरड्या बोलण्याबद्दल माफी मागितली. सरकार प्राध्यापकांना काढून टाकण्याची तयारी करतंय. ज्या प्राध्यापकाने ही टिप्पणी केली आहे ते नेपल्स प्रांतातील एका हायस्कूलमध्ये शिकवतात. जर्मन भाषेच्या प्राध्यापकाचं नाव स्टिफानो अडेओ आहे. एका घटनेमुळे प्राध्यापक भावूक झाले. त्यांनी मेलोनीच्या मुलीबद्दल सोशल मीडियावर एक अपमानजनक टिप्पणी पोस्ट केली. प्राध्यापकांनी सांगितलं की मेलोनींना लोकांचं दुःख तेव्हाच समजेल जेव्हा त्यांच्या मुलीचा जीवघेणा अपघात होईल. प्राध्यापक अदेओ यांच्या या टिप्पणीला लोकांनी तीव्र विरोध केला.
गोंधळानंतर प्राध्यापकांनी सोशल मीडियावर एक पोस्ट लिहून माफी मागितली. प्राध्यापक म्हणतात की मी अशा घाणेरड्या गोष्टी का लिहिल्या हे मला अजूनही समजत नाही. मी कोणत्याही प्रकारच्या हिंसाचाराचं समर्थन करत नाही. मी अहिंसक व्यक्ती आहे. माझ्या वर्गातील मुले माझा खूप आदर करतात. मी लिहिण्यासाठी AIची मदत घेतली म्हणून माझ्याकडून चूक झाली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे जोगेश्वरी रेल्वे टर्मिनसची. जोगेश्वरी रेल्वे टर्मिनसवरून गावाला जाण्याचं जोगेश्वरीकरांचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. जोगेश्वरी टर्मिनसचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. डिसेंबर 2025 पासून हे टर्मिनस कार्यान्वित करण्याचा रेल्वेचा मानस असल्याचं खासदार रवींद्र वायकर यांनी सांगितलं. वायकर यांनी बुधवारी या टर्मिनसच्या कामाची पाहणी केली. यावेळी रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी हे आश्वासन दिल्याचं त्यांनी सांगितलं. अमृत भारत योजनेच्या माध्यमातून देशातील विविध रेल्वे स्टेशनचं काम करण्यात येत आहे. या ठिकाणी एकूण 3 प्लॅटफॉर्म बांधण्यात येणार आहेत. त्याचबरोबर मालवाहतुकीसाठी वेगळा प्लॅटफॉर्म बांधण्यात येणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे चलनी नोटांची. लवकरच चलनी नोटांवर हिंदू मंदिरे आणि बौद्ध मठांचे चित्र छापले जाणार आहेत. खरं तर रविवार 1 जून रोजी बांगलादेशमध्ये एक मोठा निर्णय घेण्यात आला. माजी पंतप्रधान शेख मुजीबुर रहमान यांच्याऐवजी चलनी नोटांवर हिंदू मंदिरे आणि बौद्ध मठांचे चित्र लावण्याचा निर्णय घेण्यात आला. माजी पंतप्रधान शेख मुजीबुर रहमान हे माजी पंतप्रधान शेख हसीना यांचे वडील आहेत. गेल्या वर्षी विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर शेख हसीना यांना पदच्युत करण्यात आलं. त्यानंतर त्यांना भारतात आश्रय घ्यावा लागला. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. IPLच्या यंदाच्या मोसमात साखळी फेरीत अव्वल 2 स्थानांवर असलेल्या संघांमध्ये आज जेतेपदाची लढत रंगणार आहे. पंजाब किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू हे दोन संघ अजिंक्यपदासाठी लढणार आहेत. अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये IPLला यंदा नवा विजेता लाभेल. दोन्ही संघांना अद्याप एकाही विजेतेपदाला गवसणी घालता आलेली नाही. कोणता संघ विजेतेपदाचा दुष्काळ संपवतोय हे पाहणं रंजक ठरणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री राधिका आपटेची. अभिनेत्री राधिका आपटेने गेल्या डिसेंबरमध्ये मुलीला जन्म दिला. ती आई झाल्यानंतर तिने आईपणाची जबाबदारी सांभाळत काम सुरू ठेवलंय. एका मुलाखतीत राधिकाने सांगितलं, मी बाळंतपणानंतर फक्त एका आठवड्यात कामावर परतले, पण मला असं वाटतं की आपली फिल्म इंडस्ट्री अजूनही अशा महिलांसाठी तयार नाही ज्या आई झाल्यावरही काम करत राहतात. मला माहिती नाही पुढे हे सगळं कसं होईल. आमचं काम वेळखाऊ आणि गुंतागुंतीचं असतं, त्यामुळे बाळाकडे योग्य लक्ष देणं कठीण आहे, असं मत तिने स्पष्ट केलंय. राधिकाचा अनुभव मात्र काम करणाऱ्या आईंसाठी प्रेरणादायी आहे.
हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.